सुटला सुटला या मैदानाचा पहिला सेमी सुटला आणि लढत चालू आली.
दहा गाड्या पदात दहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चाललेला. कोण होतोय पेडगावकरांच्या मैदानातील पहिला गुलालाचा मानकरी? लढत चालू, दोघात लढत. कोण मारतोय बाजी? पलीकडे सुंदर अशी गाडी पाठे, चिमणी आणि भुंगाची गाडी आणि विठ्ठल नानाचं निर्विवाद वर्चस्व. नुसत्या बैला पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालक लागतो. असा आता चालक ड्रायव्हरची कामगिरी पाहायला मिळाली
सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील कोचगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बोधखरानी.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा या ठिकाणी भुंगा भुंगा पाहिला आणि त्यांच्या बरोबर बापूसाहेब बाडे, अमित बाडे, सुमित बाडे वाघोलीकरांचा या ठिकाणी चिमण्या पाहिला. चिमण्या आणि भुंगाची गाडी पाहण्यासाठी पात्र केली विठ्ठल नाना भूतकरांनी.
सेमी फायनल दोन लावून एक वरती खंडोबा कुमारी कीर्ती सुनील शेठ.